सोनपेठ तालुका दोन हजार पंचवीस तीज उत्सव कार्यक्रमानिमित्त कोटाळा तांडे आता एक पंधरा तांडेर सहभाग र आणि एकूण सोनपेठ तालुका पन्नास तांचं मार्ग बारख्या मोठे तो काही तांडे स्थानी आम्हाला कार्यकर्त्यांना कमी वेळेत पुसता कोणी करता मग पन्नास तांडे काही लोक आहे कोणी म्हणून प- प्रथमतः हो तांडे लोक मग माफी मागूचो. आणि रांग या कोटाळा तांडेने एक अच्छे प्रकारे ती खूप मोठो एक भव्य दिव्य परभणी जिल्हाમાં एक अच्छे प्रकार पेलो कार्यक्रम तीज उत्सव आहे आपण पार पडो आहे तिसऱ्या वर्ष करता मान स्वतः वाटायचं जो कालीन गंगाखेडे नाही गंगाखेडेपेक्षा बी आपण सोनपेठ तालुक्यावर एक ग्रामीण भागेम एक अच्छे त्राती कार्यक्रम आते प्रत्येक तांडेमायर कार्यकर्ता नायक कारभारी हसाबी नसाबी तरुण लावा लष्कर आपण याडी भेन एक अच्छे उत्साह वो स्वतः स्वतः उत्साह हे तीज आपण बंजारा समाज संस्कृती जतन करे सर्व स्वतः सहभागी आणि म्हणून प्रत्येक वर्षी आपण हा सहभाग यांचा आहे आणि प्रत्येक तांडेमार कार्यकर्ता कार जे नाय नायक कारभारी आणि कर्मचारी वर्गच व जास्तीत जास्त आणि जे अं, आपण वेगवेगळे उद्योग यांचं व सुद्धा आपण एक कार्यक्रम सहभाग नोंदवणू. सहभाग म्हणजे आपण आर्थिक मदत अं, प्रत्येक कार्यक्रमावर आपण एक मोठे मोटिवेशन जर कार्यक्रमला तर नाव आर्थिक लागत तो आपण प्रत्येक कुटुंबामध्ये जे कर्मचारी वर्ग किंवा एखादा बिझनेसमॅन उद्योग उद्योगपतीचं हो आपण थोडसे कोणतं स्वतः सहानुभूतीत सहभाग लेणू आणि हाही सहभाग प्रत्येक तांडव अंगेर सर आपण एक एरपेक्षा जी मोठो कार्यक्रम मिळू आणि आपण संस्कृती गोरमाटी समाजेर आपण सोनपेठ तालुका पुरती काय नाही पण आपण जतन करते राहू आणि प्रत्येक तांडे लोक आहे सहभाग लेणू आणि तरुण लावा लष्कर सुद्धा याने अच्छे तराती ओंदूर सहभाग रेणू हाई यात्रा कुचू. आणि हाई आणि हाई युट्यूब चॅनल हमारो नाता वडत्या हाई युट्यूब PORIYA TARA हमार नाता वडत्या हमार उंदरवाडी तांडेरोच हाई वन सेकंड आपण एक स्प- काय सरप्राईज करणू आणि काय घ- घ- हा लाईक आहे काही सरप्राईज वो काही सरप्राईज करणू आणि व जास्तीत जास्त प्रत्येकाने आपण जे देखरेचा व्हिडिओ तो प्रत्येक कार्यकर्त्यावर फॉलो करणू हाईच विनंती. प्रत्येक कुटुंबीय प्रत्येक मार तरुण जे चारचा आपण मीडिया तो आपण एक PORIYA TARA जे युट्यूबच्या प्रत्येक कुटुंब घरे घरे आपण पुचायरो काम करू आणि प्रत्येक येऊन शेअर लाईक करणू आणि आपण देखतो राहू. हाईच तमने मारो मारो जाच आणि हाई कार्यक्रम हे कोटाळा तांडे माहेर जे तरुण लावा लष्कर अतेर याडी बे नायक कारभारी कर्मचारी वर्ग उद्योगपती जे वेगळे क्षेत्र काम करावा व चखेन बारक्याती मोठे येते ठिकाण सहभाग लिदे कधी कार्यक्रम डाग न लागता एक आछे तराती वो कार्यक्रम पार पाडे करताना मग सोनपेठ तालुका गोरसेना गोरशिकवाडी समन्वयक जनता पार्टी अ, जिल- जिल्हाध्यक्ष नाते ती हे कोटाळा तांडेर सकेर.